एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट सध्या समोर येते. अहमदाबादमधील एअर इंडियाच्या विमान अपघाताचा प्राथमिक अहवाल सध्या समोर येतोय. उड्डाणानंतर एका मिनिटाच्या आत विमानाचे दोनही इंजिन बंद पडल्यानं हा अपघात घडला अशी माहिती, प्राथमिक माहिती सध्या समोर येते. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डमधील दोनही पायलटच्या संभाषणावरून ही माहिती उघडकीस आलेली आहे. इंजिन एक आणि इंजिन दोन चं इंधन कट ऑफ स्विच हे रनवरून कट ऑफ स्थितीत हललं आणि इंजिनला येणारं इंधन हे पूर्णपणे बंद झालं. इंधन बंद झाल्यानं दोनही इंजिनचा एन वन आणि एन टू रोटेशन स्पीड वेगानं कमी झाला आणि हे विमान कोसळलं आणि दुर्घटना घडली अशी माहिती सध्या समोर येते. आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. अ, शिवाजी, आपण बघू शकतोय प्राथमिक अहवाल सध्या समोर आलेला आहे. जी दुर्घटना घडलेली होती या अपघातासंदर्भातली, काय नेमकं त्यामध्ये म्हणण्यात आलंय?
एक मुद्दा यामध्ये पाहायला मिळतोय गौरी, तो म्हणजे या सगळ्यामध्ये संभाषण जे झालेलं आहे बत्तीस सेकंदाचं, त्याचा अभ्यास प्राथमिक अहवालामध्ये करण्यात आलेला आहे आणि दोन्ही इंजिन बंद पडल्यानं हा अपघात झाला असं म्हटलेलं आहे. मात्र हे दोन्ही इंजिन का बंद पडले या प्रश्नाचं उत्तर अद्यापपर्यंत मिळालेलं नाहीये. दुसरं म्हणजे दोघांमध्ये काही संवाद झालाय का, तर संवाद इंजिनांसंदर्भात झाल्याचा प्राथमिक अहवालात म्हणण्यात आलं, सांग-, सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की, अ, दोन्ही स-, जे पायलट होते त्यांनी विचार एकमेकांना विचारणा केली की तू इंजिन बंद केलं का, दुसऱ्याने उत्तर दिलेलं आहे नाही. आणि साधारण सहाशे पंचवीस फुटावर हे विमान असताना मेडे कॉल देण्यात आला होता, म्हणजे इमर्जन्सी कॉल देण्यात आला होता. जी प्राथमिक मुद्दे आहेत त्याच्यामध्ये हे सगळ्या म-, महत्वाचे मुद्दे म्हणून आपल्याला पाहता येतील. दुसरीकडे, अ, हे विमान फक्त काही सेकंदच हवेत होतं आणि हवेत असणाऱ्या, अ, विमानाच्या या सगळ्यामध्ये बत्तीस सेकंदामध्ये झालेलं हे संभाषण आहे आणि यामध्ये विमानाला हवेत वेग घेण्यासाठी जो थ्रस्ट हवा असतो तो थ्रस्ट देखील मिळाला नाही अशी माहिती या ठिकाणी मिळताना पाहायला मिळते. त्यामुळं अहमदाबाद विमान अपघातामध्ये इंजिन बंद पडले होते, तर इंजिन बंद पडताना काही कारणं असतात, त्यामध्ये पक्षी, अ, जर मध्ये आला, हिट झाला तर अशा वेळी विमान बंद पडतं.
नक्कीच नक्कीच शिवाजी, खरं तर दोनही इंधन बंद पडलेली होती, इंजिन बंद पडलेले होते. अ, त्या संदर्भात नेमकी काय माहिती समोर येते, काय खुलासा होतोय बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.